जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणारच.
जीवाशी खेळणारा बरकी बंधारा, अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणाने गावकऱ्यांचा संताप उफाळला. शाहूवाडी तालुक्यातील कासारी नदीवरील बरकी बंधाऱ्याचा पिल्लर ढासळला आहे. तीस वर्षांपूर्वी बांधलेला हा बंधारा आज पूर्णपणे जीर्ण झाला असून पावसाळ्यात ये जा करणाऱ्या गावकऱ्यांचा व पर्यटकांचा जीव अक्षरशः धोक्यात आला आहे. पण पाटबंधारे विभाग आणि प्रशासन मात्र पाऊस कमी झाल्यावर दुरुस्ती करू या बिनडोक भूमिकेवर ठाम आहे. धबधब्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या बरकी जाण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे. गेल्या वर्षी एक पिलर कोसळूनही दुरुस्ती तात्पुरत्या स्वरूपात केली. यावर्षी दुसरा पिलर कोसळला आणि वाहतूक बंद करण्याचा आदेश तहसील कार्यालयाकडून काढण्यात आला. पण प्रत्यक्षात या ठिकाणी एकही जबाबदार अधिकारी व कर्मचारी फिरकलेला नाही. गावकरी जीव मुठीत धरून या बंधाऱ्यावरून जात आहेत, तर पर्यटक नियम धाब्या बसवून वाहनं घालत आहेत. बरकी, बुरानवाडी, लटकेवाडी, धनगरवाडा या गावांची वाहतूक ठप्प झाली आहे. दुधाचे टँकर, शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक, वैद्यकीय गरजा सर्व काही अडचणीत. ही केवळ पिल्लर डासण्या ढासळण्याची बाब नाही, तर प्रशासनाच्या निष्क्रियतेचा ठळक पुरावा आहे. सरकारकडून हजारो कोटींचे प्रकल्प होतात, पण आमच्यासाठी एक सुरक्षित बंधारा बांधायला निधी नाही का? आम्ही रोज जीवाशी खेळून नदी ओलांड ओलांडायची का? असा संतापदायक प्रश्न ग्रामस्थांमधून विचारला जात आहे. पाटबंधारे विभागाची केवळ कागदी कारवाई नाही, प्रस्ताव पाठवला आहे या गोड बोलाने गावकऱ्यांचा संयम सुटत चालला आहे. आज नाहीतर उद्या एकदा अपघात होणारच हे निश्चित असून त्याची सर्वस्वी जबाबदारी अधिकारी विभागाची असेल, अशी गावकऱ्यांची भूमिका आहे. बंधारा पाणी अडवण्यासाठी असतो, जीव धोक्यात घालण्यासाठी नाही. प्रशासनाने तात्काळ पिल्लर दुरुस्ती, वाहतुकीसाठी सुरक्षित मार्ग, कायमस्वरूपी उपाययोजना न केल्यास ग्रामस्थ रस्त्यावर उतरतील, असा इशारा देण्यात आला आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी बरकीहून राम करले.